अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. माघ महिन्यात येणाऱ्या गणेश जयंतीचा दिवस हा आपल्या सर्वांची इच्छा पूर्तता करण्यासाठी खूपच विशेष महत्त्वाचा मानला जातो. यंदा एक फेब्रुवारी रोजी गणेश जयंती आहे आणि या दिवशी श्रद्धेने आणि भक्तिभावांनी श्री गणेशांची उपासना केल्यास आपल्याला आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि यशाची प्राप्ती होते. त्याचबरोबर या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत की माघी गणेश जयंतीचे महत्त्व आणि भगवान श्री गणेशांना प्रसन्न करण्यासाठीचे खास उपाय जे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी मदत करतील. विघ्नहर्ता श्री गणेशाला वंदन करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय किंवा गणपती बाप्पा लिहायला विसरू नका. बघा, या दिवशी श्री गणेशांच्या लहरी पृथ्वीवरती आल्या म्हणजेच बघा, ज्या दिवशी श्री गणेशांचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासूनच गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेलेला आहे. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजेच काय, तर या तिथीला श्री गणेशांचे तत्व हे नेहमीच्या तुलनेमध्ये एक हजार पटीने, एक सहस्त्र पटीने कार्यरत असतं असं म्हटलं जातं. म्हणूनच या दिवशी आपण मनोकामना पूर्तीसाठी उपाय जे आहेत तर ते नक्कीच करू शकतो, ज्यामुळे आपल्याला दुप्पट लाभ प्राप्त होतो असं सांगण्यात येतं. माघी गणेश जयंतीचं महत्त्व काय आहे, तर गणपतीची स्पंदनं आणि पृथ्वीच्या चतुर्थी तिथीची चतुर्थी तिथी ही सारखी असल्याने ती एकमेकांना अनुकूल असतात. म्हणजेच काय, त्या तिथीला गणपतीची स्पंदनं जास्त प्रमाणामध्ये पृथ्वीवर येऊ शकतात. प्रत्येक माणसा मासातील चतुर्थीला गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेने पृथ्वीवरती अधिक प्रमाणामध्ये कार्यरत असते. या तिथीला केलेल्या श्री गणेशांच्या उपासनेचं गणेश तत्वाचा जास्तीत जास्त लाभ होतो असं म्हटलं जातं. यंदा माघी गणेश जयंतीची तिथी एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांपर्यंत तिथी असणार आहे. एक फेब्रुवारीला गणेश पूजेचा मुहूर्त जो आहे तर तो अकरा वाजून अडतीस मिनिटांपासून ते एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. एक तास सदोतीस सत्तावन्न मिनिटांचा हा कालावधी पूजेसाठी असणार आहे. गणेश जयंतीच्या दिवशी चंद्राकडे पाहण्यास मनाई आहे. या दिवशी निर्धारित कालावधी चंद्र दिसल्याने चोरीचा आळ येतो असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून एक मिनिटांपर्यंत चंद्र पाहू नये असं सांगितलं जातं. हा चंद्रदर्शन निषिद्ध मानला गेलेला आहे आणि हा कालावधी जो आहे तर तो बारा तास आठ मिनिटांचा असणार आहे. वैदिक दिनदर्शिकेनुसार गणेश जयंतीला परिघ योगासह शिव आणि रवी योग तयार होत आहेत. या दिवशी परिघ योग दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर शिवयोग जो सुरू होईल मग यासोबतच सकाळी पहा सात वाजून नऊ मिनिटांपासून रवी योग तयार होत असून दोन फेब्रुवारीला दुसऱ्या दिवशी पहाटे दोन वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत हा योग असणार आहे. गणेश जयंतीच्या दिवशी भद्राची सावलीसुद्धा आहे, जी रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांपासून दिसणार आहे आणि दोन फेब्रुवारीला सकाळी सात वाजून नऊ मिनिटांपर्यंत ती असणार आहे. आता मागे श्री बघा, गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर श्री गणेशांचा नामजप दिवसभर करावा. श्री गणेशाची भावपूर्ण पूजा आणि आरती करावी. श्री गणेशांना लाल फूल दुर्वा वाहावे. सायंकाळी गणेश स्तोत्राचं पठण करावं. घरामध्ये श्री गणेशांची सात सात्विक नामजप पट्टी लावावी आणि श्री गणेशांचा नामजप करावा. देवतेच्या विविध उपासनापैकी कलियुगातील सर्वात श्रेष्ठ, त्याचबरोबर सोपी, सुलभ आणि देवतेशी सतत अनुसंधान साधून देऊ शकणारी अशी एकमेव उपासना म्हणजेच देवतेचा नामजप असतो. भक्तिभाव लवकर निर्माण होण्यासाठी आणि देवतेच्या तत्वाचा अधिकाधिक लाभ होण्यासाठी नामजपाचा उच्चार असणे हे उच्चार होणे हे आवश्यक आहे. देवतेचा नामजप पूर्ण झाला तरच तो देवापर्यंत लवकरात लवकर पोहोचतो अशी मान्यता आहे. शिवाय नामजप करत असताना त्याच्या अर्थाकडे लक्ष देऊन के केला गेला तर तो अधिकच भावपूर्ण होण्यास मदत होऊ शकते. त्यामुळे श्री गणेशाचा नामजप कसा करावा? बघा, अक्षर सात्विक असेल तर त्याच्यामध्ये चैतन्य असतं. सात्विक अक्षर आणि त्याच्या भोवतालची देवतेच्या तत्वाला अनुरूप अशी चौकट यांचा अभ्यास करून सनातनाने श्री गणेशाची नामजप पट्टी बनवलेली आहे आणि ही नामजप पट्टी घरात लावल्यास घरात निर् लावल्याने घरात निर्माण होते आणि आपल्याला नामजप करण्याची आठवणही होते असं म्हणतात. त्यामुळे श्री गणेशाचे स्तोत्र तुम्ही पुढीलप्रमाणे म्हणू शकता. याविषयी बघा थोडंसं समजून घेऊया. स्तोत्र म्हणजे काय? देवतेचे स्तवन म्हणजे देवतेची स्तुती होय. स्तोत्र पठण केल्याने पठण करणाऱ्या व्यक्तीभोवती सूक्ष्म स्तरावरील संरक्षण कवच निर्माण होऊन तिचं अनिष्ट शक्तींपासून रक्षण होतं. श्री गणेशाची दोन स्तोत्र सर्व परिचित आहेत. त्यापैकी एक म्हणजे संकटनाशन स्तोत्र आणि दुसरं म्हणजे गणपती अथर्वशीर्ष. हे श्री गणेशाचे दुसरे सर्व परिचित स्तोत्र आहे. ज्यावेळी ठराविक लय आणि सुरामध्ये एखादे स्तोत्र म्हटले जाते त्यावेळी त्या स्तोत्रातून एक विशिष्ट चैतन्यदायी शक्ती निर्माण होते. याकरता स्तोत्र एका विशिष्ट लयात म्हणणे हे आवश्यक आहे. आता म मागी गणेश जयंतीला गणपतीची पूजा कशी करावी? तर श्री गणेश पूजेला आरंभ करण्यापूर्वी आपण काही प्रार्थना करायला पाहिजे. सर्वप्रथम श्री गणेशांच्या पूजेला आरंभ करण्यापूर्वी काही प्रार्थना कराव्यात. हे मग हे गजानना, या पूजेच्या विधीद्वारे मी माझ्या अंतःकरणामध्ये तुझ्याप्रती भक्तिभाव निर्माण होऊ दे. या पूजाच्या विधीमधून प्रक्षेपित होणारे चैतन्य तुझ्या कृपेने मला अधिकाधिक ग्रहण होऊ दे. त्यानंतर श्री गणेशाला अनामिकेने गंध लावावे. लाल जास्वंदीचं फूल किंवा लाल रंगाची फुलं असतील तर ती वाहावीत.
चंदन, केवडा, चमेली या गंधाच्या अगरबत्त्या लावाव्यात. किमान दोन अगरबत्ती तरी लावाव्यात. अत्तर लावावं. त्यानंतर जर शक्य असेल तर श्री गणेशाला आठ किंवा आठच्या पटीत प्रदक्षिणा घालाव्यात. या व्यतिरिक्त श्री गणेशाला पूजेमध्ये गंध, हळद, कुंकू, लाल फुलं, दुर्वा आणि श्री गणेशांचं पू वाहून श्री गणेशांचं पूजन करावं. श्री गणे सर्वप्रथम बघा उच्चिष्ट गणपती यांचं पूजन जे आहे तर ते करावं. म्हणजेच काय तर आपल्या जीवनामध्ये कुठेतरी न्यूनता असते किंवा आपल्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात असं आपल्याला वाटणं उच्छिष्ट म्हणलं जातं. या गणेशाच्या पूजनाने आपल्या सर्व इच्छित गोष्टींची पूर्तता होते असं देखील म्हटले जाते. त्याचप्रमाणे कर्जमुक्ती, दारिद्र्यनाश, निरंतर आर्थिक आणि व्यावसायिक उन्नती, लक्ष्मीप्राप्ती, त्याचबरोबर आलेल्या संगतीचा योग आणि विनियोग या गोष्टी उच्चिष्ट गणेशाच्या साधनेतून साध्य होतात. सर्वसाधारणपणे कोणत्याही बुधवारी किंवा श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी यांची साधना करणं हे खूप शुभ मानलं जातं. त्यानंतर गणेशाच्या आराधनेचा मूलमंत्र लक्षात घेऊन त्यानंतर श्री गणेशाच्या आराधनेचा मूलमंत्र म्हणावा. तो म्हणजेच ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमही तन्नो दंती प्रचोदयात. यानंतर श्री विघ्नहर्ता गणेशांचं पूजन सुद्धा शुभ मानलं जातं. संकटात सापडलेल्या भक्ताला विघ्नमुक्त करणं हा या श्री गणेशांच्या उपासनेमागील हेतू असतो. या गणपतीची प्रतिमा आपल्या घरामध्ये लावून त्यांचं आवाहन आणि पूजन केल्यास आपल्या भक्तांच्या साहाय्याला ते धावून येतात अशी देखील मान्यता आहे. यावेळी सुद्धा बघा श्री गणेशाच्या आराधनेचा मूल मंत्र म्हणावा. तो म्हणजेच एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमही तन्नो विघ्न प्रचोदयात. त्यानंतर चिंतामणी, गणेश, विद्याप्रदाय गणपती अशा श्री गणेशांच्या विविध रूपांची पूजा करावी. शिवाय माघ गणेश जयंतीच्या दिवशी आपण तेलाचे काही उपाय देखील करू शकतो. ते म्हणजे श्री गणेशाच्या पूजेमध्ये जवसाच्या तेलाचा दिवा लावून आपण शांती आणि समृद्धीसाठी प्रार्थना करू शकतो. हे उपासनेमध्ये लक्ष आणि एकाग्रता वाढवण्यास मदत होते, ज्यामुळे भक्ताला मानसिक शांती आणि जीवनामध्ये समृद्धी प्राप्त करून देते असं म्हटलं जातं. हा उपाय अत्यंत प्रभावी मानला गेलेला आहे, कारण जवसाचे तेल हे चंद्राशी संबंधित मानले जाते. चंद्र हा मन, मानसिक आणि मानसिक शांती आणि भावनांसाठी जबाबदार ग्रह मानला जातो. या दिवशी जवसाच्या तेलाचा दिवा जर लावला तर बुध दोषापासून आराम देखील मिळू शकतो. या दिवशी जवसाच्या तेलाचा दिवा लावल्यास बुध दोषापासून मुक्ती मिळते असं सांगितलं जातं. या व्यतिरिक्त या दिवशी पहा श्री गणेशाची पूजा करत असताना नारळाच्या तेलाचा दिवा लावा, म्हणजेच काय खोबऱ्याच्या तेलाचा दिवा लावावा. आणि हे जे तेल आहे तर ते देवांप्रती देवांच्या प्रती आदर आणि समर्पणाचं प्रतीक मानलं जातं. नारळ हे समृद्धीचं प्रतीक मानलं गेलेलं आहे आणि त्याच्या तेलाचा दिवा लावल्याने धन आणि समृद्धीची देवी माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो असेही सांगण्यात येते. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार नारळाचे तेल ग्रहांना शांत करण्यास मदत करते. एवढेच नाही तर नारळाच्या तेलाचा दिवा लावल्याने घरामध्ये ऐश्वर आणि समृद्धी येते असे सांगण्यात येते.
म्हणूनच आपण श्री गणेशांची पूजा करत असताना माघी गणेश जयंतीच्या दिवशी जवसाच्या तेलाचा किंवा नारळाच्या तेलाचा दिवा आवर्जून लावावा. यावेळी ओम गम ओम गम गणपते नमः किंवा ओम श्री गणेशाय नमः किंवा ओम वक्त ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात किंवा मग ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा विशेष करून जप करण्यात यावा. अडथळे दूर करणारे श्री भगवान गणेश या उपायांनी प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात असं सांगण्यात येते. आपल्या मनोकामना पूर्तीसाठी श्री गणेशाला कसं प्रसन्न करावं याबद्दलचं आपण काही माहिती पाहूया. गणपतीला प्रसन्न करण्याचा सर्वात स्व सोपा आणि साधा उपाय म्हणजे दुर्वा अर्पण करणे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पालकांची सेवा करावी. या व्यतिरिक्त या दिवशी काही झाडंसुद्धा लावावीत, श्री गणेश प्रसन्न होतात असं केल्याने असं सांगण्यात येतं. आपल्या आयुष्यामध्ये किमान एकशे झाडं एकशे आठ झाडं जी आहेत ती लावावी असंही सांगण्यात येतं. याचबरोबर गणपती बाप्पांना गोड किंवा लाडू खायला द्यावं, गूळ लाडू खायला द्यावं. त्यामुळे गणपती बाप्पांना या दिवशी एकवीस लाडू अर्पण करावेत आणि प्रसाद म्हणून खावेत किंवा गरजूंना व्यक्तींना हे लाडू वाटून द्यावेत. त्याचबरोबर या चतुर्थीला tilkund चतुर्थी असंही म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी तिळाचे लाडू श्री गणेशाला अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. सकाळी उठून श्री गणेशांच्या बारा नामांचा जप करत सर्वप्रथम उत्तर दिशेला जल अर्पण करावं. त्यानंतर पूर्वेला सूर्यनारायणाला आणि दक्षिणेला आपल्या पितरांना जल अर्पण करावं. या व्यतिरिक्त या दिवशी श्री गणेशाला फळं अर्पण करून गरजू व्यक्तींना दान करावेत. तर माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी श्री गणेशांना आवडणाऱ्या या सर्व गोष्टी अर्पण केल्याने आपले विघ्न दूर होतात आणि सुख समृद्धीचे मार्ग आपल्याला मोकळे होऊ शकतात. गणपती बाप्पांच्या कृपेने तुमचं आयुष्य आनंदाने अगदी भरभरून जावो हीच गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओमधून सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.